आज जी बैलगाडी क्षेत्रात आहे ना, आम्ही म्हणजे परंपरा नाही का नाही, भाऊ भाऊ असल्यागत आम्ही बैलगाडी क्षेत्रात केलेलं आहे. आणि आज जी काय बैलांना नाव ठेवायचं की सकाळ जर ना आल्यापासून जे आम्ही म्हणत होतो ना की गाडी राहावी आणि या वाठारच्या स्टेशनच्या अड्ड्यात आहे ना आज गाडी राहिली, आम्ही हिंदी केसरी झालो. हीच आम्हाला चार गोष्टी आहे ना, बैलांना आम्हाला फक्त नाव राखून ठेवलं एवढंच विषय ठेवतो. आणि आज शेट आलं, शेट म्हणून बी आज आमचं समाधान झालं. सगळी परिवार सगळं गँग आमची आहे ना, सकाळी उठल्यापासून आहे ना कष्ट करणारी लोक भरपूर आहेत बैलांच्या मागे. त्यामुळे बोला, बाकी बोला.
तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतंय?
बोला बोला बोल.
आनंद होतोय, भरपूर कष्ट केलं बैलासाठी, आपण आज कष्ट केलं. सलग 10 ते 15 मैदानं गटपास आहे, सेमीला मार खातोय आणि सलग 5 मैदानं सेमीला बाजूचा बैल बाहेर जातो. म्हणजे भरपूर संयम ठेवला आम्ही गुलालासाठी.
संयम आणि आज कार्यक्रम.
आज कार्यक्रम शांतता, संयम, कार्यक्रम आणि ते लक्षात
<laughs>
आणि सगळ्यात आमचा एक नंबर म्हणजे आहे ना आमचा प्रत्येक ड्रायव्हर खटाव.
करून धावलं. प्रत्येक ड्रायव्हर
फक्त प्रत्येक ड्रायव्हरच्या नावाच्या खतावच्या ह्याच्यावर फक्त आम्ही बैल घेऊन आलो, एवढाच विषय आहे आमचा. आम्हाला काही सुद्धा माहित नव्हतं की बाबा आज पायरा ह्यो आहे त्यो आहे काय. तिथं आल्यानंतर जोट्यात आल्यानंतरच आम्हाला कळालं की आज आपल्या संग ह्यो बैल पळणार आहे.
म्हणजे काय नियोजन होतं तुम्हाला माहित नव्हतं?
काही नियोजन काही नाही, फक्त त्याने सांगितलं आम्हाला की ड्रायव्हरनं बैल तुम्ही घेऊन या.
हां.
आणि ह्यो पायरा आमचा फक्त आहे ना पेडगावच्या अड्ड्यात आमचा पायरा झालेला आहे, नुसता बोली तोंडी भांडी पायरा झालेला होता.
हां.
जायचं का तर जायचं म्हटलं आणि आज सुखा समाधानानं आम्ही आलो.
तर तुम्ही ड्रायव्हर होता आज या गाडीवर, काय वाटलं आज गाडी पळवताना?
गाडी लई जुळवून आणली आहे.
हां.
कारण दोन्ही बैल लागली पल्ल्याची, खालनं गाडी कमी उठत होती, पण मोहर गाडी लय पळाली.
हां. हम्म. बाकीच्या गाड्या जे पळवता तुम्ही आणि या गाडीमध्ये काय फरक जाणवला आज पळवताना?
ह्या गाडीमध्ये लय जाणवलं काय काय, कारण गाडी फुल स्पीडनं पळाली आज.
हम्म. हम्म.
आतापर्यंत बैल घातला बैलाला, पण बैलच पुरत नव्हता.
हां. हां.
आज बैल दुसराच खोंड घातला, पण राहिली गाडी.
हां. बरं बरं चालतं.
बैलांनी निकालात मोर्चा निकालात तोंड दाखवलं,
बरं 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 चालतं.
लय गाडी ओढली बैलांना.
बरं बरं चालतं. धन्यवाद.